नमस्ते, मी Tushar Chothe. Tushar Chothe या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. आज चोवीस तारीख, आज या चॅनलला बरोबर एक महिना झाला. या महिन्यामध्ये जवळपास सहाशे सत्तर सबस्क्रायबर झाले. यातील व्हिडिओ जवळपास साडेपाच हजार लोकांनी पाहिले, तर चाळीस हजार इम्प्रेशन्स झाल्या. हे सर्व आपल्या सहकार्यानं घडत आहे. यातील कथा, गोष्टी आपण ऐकत आहात. काही ज्ञानवर्धक आहेत, काही दैवी योगाच्या आहेत, तर काही मनोरंजक आहेत, काही योगायोगाच्या आहेत. आता या व्हिडिओमध्ये मी पुन्हा तुम्हाला एक दैवी चमत्कार असलेली गोष्ट, दुसरी योगायोगाची गोष्ट आणि तिसरी तीव्र इच्छाशक्ती असलेली गोष्ट सांगत आहे. आता पहिल्यांदा सांगत आहे, या गोष्टीला जवळपास सात आठ वर्ष झाली असतील. एके रात्री मला स्वप्नामध्ये गणपतीपुळ्याच्या श्री गणपतीचं दर्शन झालं आणि योगायोगाने माझा चिपळूणचा दौरा काही कामानिमित्त होता. असं काहीही ठरवलेलं नव्हतं आणि अवघ्या आठ दिवसामध्येच मला प्रत्यक्ष चिपळूणला गेल्यानंतर तिथून गणपतीपुळ्याला गेलो आणि श्री गणेशाचे दर्शन झाले. हा केवळ दैवी योगायोग आहे, दैवी शक्तीचा चमत्कार आहे. यानंतर दुसरी गोष्ट सांगणार आहे. आळतेगावचे श्रीयुत सदाशिव दादू पाटील सर हे आमच्या दुकानात एकदा चटणीचा मसाला न्यायला आले होते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी म्हणजे मावशी होत्या. दोघेजण चटणीचा मसाला घेतले. आमच्या दुकानात ते पहिल्यांदाच आलेले होते आणि बोलत बोलत असताना मी सरांना दोन तीन गोष्टी सांगितल्या. त्या केवळ योगायोगाने बरोबर आल्या असं म्हणता येत नाही, परंतु त्या गोष्टी त्यांना इतक्या आवडल्या की सरांनी कबूल केलं की सर म्हटले, माझ्या जीवनामध्ये मी आजपर्यंत आर आर आबा पाटील असू देत, जयंतराव पाटील असू देत, यांची मी आयुष्यात सर्वांची फिरकी घेतली, सर्वांची. माझी कुणीही फिरकी घेतलेली नाही, परंतु माझ्या अख्ख्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये तुम्ही माझी फिरकी घेणारे पहिलेच व्यक्ती आहात आणि काय आश्चर्य म्हणता येणार नाही या गोष्टीला, परंतु सर आत दुकानात आले आणि चक्क माझ्या पाया पडले, लोटांगण घातलं. माझ्या <clears throat> दुकानामध्ये आई होती, वैशाली होती, यांच्या सर्वांसमक्ष त्यांनी लोटांगण घातलं. मला खूप खूप वशाळल्यागत झालं. सरांना म्हटलं, तुम्ही असं करू नका, माझ्या पाया पडू नका, माझ्या वडिलांच्यापेक्षा तुम्ही मोठे आहात. मी परत त्यांच्या पाया पडलो आणि सर गप्पा गोष्टीत रंगून गेले. काय आश्चर्य <clears throat> असेल, कसं योगायोग आहेत बघा. आता मी तुम्हाला प्रवासामध्ये तीव्र इच्छाशक्तीचं उदाहरण कसं असतं हे सांगत आहे. या गोष्टीलाही जवळपास बारा तेरा वर्ष झाली असतील. काही कामानिमित्त मी आणि पप्पू सुतार कराडला गेलेलो होतो. फर्निचरचं काही साहित्य घ्यायचं होतं. फर्निचरचं साहित्य घेतल्यानंतर आम्ही साहित्य हातामध्ये होतं, हातामध्ये एक पिशवी होती आणि चालत चालत आम्ही पुलाच्या अलीकडपर्यंत आलेलो होतो. आमच्या हातात साहित्य होतं आणि आम्ही गाडीची वाट बघत बसलो. गाडी एस टी भरूनच येत होती आणि वडापच्या गाडीमध्ये कसलीही जागा नव्हती आणि आमच्याकडे साहित्य असलेलं पाहून कोणीही वाहन आमच्याजवळ थांबत नव्हतं. परत स्टँडवर जायचं तर रिक्षा करावी लागणार, ते साहित्य न्यायचं, परत गाडी तिथं मिळायला पाहिजे. तर मी पप्पूला म्हटलो, अरे पप्पू, आपल्याला गाडी मिळायलाच हवी. आणि पाचव्या मिनिटाला मोठी लक्झरी गाडी तिथं आली, आमच्याजवळून आपोआप थांबली आणि त्या गाडीमध्ये एकही प्रवासी नव्हता. एक क्लीनर आणि ड्रायव्हर दोघेच होते. अहो, तो म्हटला कडेगाव कडेगाव. आम्ही त्याला म्हटलं विट्याला. हो बसा म्हटला. मी आणि पप्पू त्या गाडीमध्ये साहित्य ठेवलं. प्रवास विट्यापर्यंत झाला आणि आम्ही त्याला विचारलं, अरे गाडी ही अशी दो मोकळी कशी काय? तर तो म्हटला, काही कामानिमित्त गाडी ही कराडला गेली होती, गाडीचं काम होतं आणि गाडी आता विट्याला चालली. हा कसा योगायोग आहे पहा. या गोष्टी तुम्हाला निश्चितपणे आवडतील, काही मनोरंजक होईल. या गोष्टी तुम्ही आपल्या मित्रांना सांगा. सर्वांना Tushar Chothe हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.